मुलांनो, तुम्हाला चित्र पाहायला आवडतात आणि चित्रांचं वाचन करायला सुद्धा आवडतं. आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील राधाच्या कुटुंबाविषयी माहिती जाणून घेऊया. हे राधाचे कुटुंब आहे आणि तिच्या कुटुंबामध्ये आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकू आणि तिची लहान भावंड ही राहतात. या चित्रामध्ये काय दिसतंय मुलांनो? अगदी बरोबर हां, चित्रामध्ये राधाच्या घरातली सर्व व्यक्ती एकत्र जेवण करताना दिसत आहेत आणि ते स्वयंपाकघरात जेवत आहे बरं का मुलांनो. चित्रामध्ये आजी, आई, बाबा, काका, काकू आणि लहान मुले सगळे एकत्र बसून छान आनंदाने जेवण करत आहेत. आता आपण ह्या चित्राचं निरीक्षण करूया. कुठलं आहे मुलांनो हे चित्र? अगदी बरोबर, हे आहे राधाच्या परसबागेचं चित्र. पहा बरं, ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे? परसबागेमध्ये आई, राधा, बाबा, काका, काकू आणि तिचे लहान भावंड काम करताना दिसत आहे. अगदी मोतीसुद्धा दिसतोय बरं का इथे दादाच्या शेजारी बसलेला. परसबागेमध्ये झाडांची निगा राखत आहेत, काका फळं तोडत आहे आणि राधासुद्धा तिच्या आईला परसबागेच्या कामामध्ये मदत करताना आपल्याला दिसत आहे. राधा जशी तिच्या घरात कामात मदत करते तशी तुम्ही देखील करायची बरं का मुलांनो. या चित्रात राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला गेलेले आहे. आपण नाही का जात सुट्टी असली की सहलीला? आपण कधी शेतामध्ये जातो तर कधी कोणत्या बाहेर ठिकाणी बाहेरगावी जातो. तसंच राधाचं कुटुंबसुद्धा सहलीला जातात आणि ते खूप आनंद घेतात. ही आपण राधाच्या कुटुंबाविषयी माहिती बघितली. आता मुलांनो, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला तुमच्या कुटुंबाविषयीची माहिती वर्गामध्ये तुमच्या सरांना किंवा बाईंना सांगायची आहे. मग सांगाल ना?